देवाची भांडी साफ करायची, पितांबरीने हात खराब होतात, लिंबाने डाग पडतात, मग करायची कशाने साफ? तर आज मी तुमच्यासाठी अशी एक पावडर घेऊन आलेली आहे की घरच्या साहित्यामध्ये बनवायची आणि वर्षभर वापरायची. हात लावताच तांब्या पितळेची भांडी अगदी क्लीन होतात. उशीर न लावता चला तर मग बघूया आपण कशी बनवायची ती पावडर. तर मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो, तुमच्या मनातील सगळ्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आता गुढीपाडवा आलाय, देवाची भांडी तर साफ करायचीच असेल. चला तर मग लवकर आपण ती पावडर लवकर बनवायला घेऊया. तर आता तुम्ही बघू शकता इथे तांब्या पितळेची भांडी किती क्लीन केलेली आहेत. मी अगदी चुटकीमध्ये क्लीन झालेली आहेत. तर आता त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इथे मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ मी 1 वाटी घेतलेलं आहे. त्यासोबत आता इथे घेतलेलं आहे मी सायट्रिक ॲसिड. सायट्रिक ॲसिड इथे मी 3 चमचे घेतलेले आहे. खायचं मीठ, आपलं साधं मीठ हे 3 चमचे घेतले आहे. आणि डिटर्जंट पावडर, कपडे वॉश करण्याची डिटर्जंट पावडर कोणतीही असू द्या, ती 3 चमचे घेतले. हे सगळं समप्रमाणात घेतलं आणि गव्हाच्या पिठाची मी 1 वाटी घेतली. तसं तुम्ही कमी जास्त करू शकता, असं काही नाही आहे की परफेक्ट मेजरमेंटच हवं आहे, परंतु मी सगळं समप्रमाणात घेतलं आणि गव्हाचं पीठ थोडं जास्त घेतलं. ही पावडर जर तुम्ही घरी बनवली तर म्हणजे जास्तीची जर बनवली तर वर्षभर राहते, अगदी वर्षभर तुम्ही वापरू शकता. बाहेरून पितांबरी आणायची गरज पडणार नाही, आपले हात खराब होत नाही. अगदी पटकन आपली तांब्या पितळेची भांडी कुठलीही चिकट असू द्या लगेच साफ होतात. तर ही अशी तुम्हाला फाईन पावडर तयार करून घ्यायची आहे. मी मिक्सरला एकदाच फिरवलं. ही जर पावडर तुम्ही अशी बनवून ठेवली तर तुम्हाला पितांबरी आणायची गरज पडणार नाही. जेव्हा कधी तुम्हाला पाहिजे असेल तेव्हा तुम्ही घेऊन अगदी इझी तांब्या पितळेची भांडी साफ करू शकता. तर ही अशी एका बरणीमध्ये भरून ठेवायची आणि जेव्हा कधी तुम्हाला पाहिजे असेल तेव्हा तुम्ही 1 चमचा दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. तर असं ही पावडर वापरायची. आता आपण ही देवसुद्धा ह्या पावडरने साफ करू शकतो. म्हणजे देवांना बघा डाग वगैरे पडतात, टाक असतात देवांचे किंवा काही पितळेचे टाक असतात ते आपल्या देवघरामध्ये, तर ते तुम्ही याने सुद्धा साफ करू शकता. तर अजिबात डाग पडणार नाही. आणि देवांना बघा आपण कालांतराने जेव्हा पितांबरीने साफ करतो आणि कालांतराने देवांच्या पाठीमागे असे टाक असतात ना, त्याला होल पडतात, तर असं काही होणार नाही आणि देव तुमचे अगदी छान चकचकीत राहतील कायम. तर तुम्ही ह्या पावडरचा यूज करा देवांसाठी सुद्धा आणि तांब्या पितळेच्या भांड्यांसाठी सुद्धा. तर ही तुम्ही अशी बनवून ठेवायची आहे आणि वर्षभर तुम्ही वापरू शकता. त्या अगोदर मी तुम्हाला एक दुसरी एक ट्रिक दाखवते, तुम्हाला जी सोपी वाटेल ती तुम्ही वापरू शकता. तर इथे मी चिंच घेतली, ती जास्तीची चिंच म्हणजे जास्त दिवस ठेवल्यामुळे काळी पडलेली आहे, ती चांगलीच आहे. त्यामध्ये मी मीठ घेतलं आहे आणि इथे मी आंबट दह्याचा वापर केलेला आहे. तर आंबट दही मी 2 ते 3 चमचे घेतले. त्यामध्ये ही चिंच आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर यानेसुद्धा तांब्या पितळेची भांडी अगदी क्लीन होतात, डाग पडत नाही. परंतु प्रत्येकाकडेच घरामध्ये चिंच अवेलेबल असते नसते, दहीसुद्धा. तर मग तुम्ही ती पावडर अगदी सोपी पद्धत आहे ती वापरू शकता. तर आता इथे माझ्याकडे अवेलेबल होती म्हणून मी यानेसुद्धा तुम्हाला तांब्या पितळेची भांडी साफ करून दाखवते. म्हणजे काही वेळेला काय होतं की पावडरच असते नसते, किंवा मग आता आपल्याकडे अवेलेबल चिंच आहे, मग दही आहे, तर हेही तुम्ही ट्रिक वापरू शकता. तर आता मी तुम्हाला दाखवते, इथे बघा तांब्याला खूप डाग पडलेले आहेत गडूला, तर तो क्लीन करून मी दाखवते. अगदी सोपी पद्धत आहे आणि याने सहज असं फिरवलं तर याचेसुद्धा डाग निघून जातात आणि परतही वॉश केल्यानंतर बिलकुल डाग पडत नाही. तर अगदी तुम्ही 5-6 दिवस जरी तांब्या पितळेची भांडी साफ नाही केली तरी चालून जातं, कारण रोज रोज साफ करणं आपल्याला जमत नाही घाईच्या कामाला. तर तुम्ही असं ही ट्रिक वापरू शकता. तर याने सुद्धा अगदी क्लीन निघतात. आतमध्ये पण मी तुम्हाला दाखवते बघा, गडूमध्ये खूप डाग पडलेले ते अगदी सहज क्लीन होतात ते बघा. तर फक्त एकदाच फिरवायचं आहे, एकदा फिरवायचं आणि नंतर पाण्याने वॉश करायचं आहे. तर खूप सोपी पद्धत आहे, तुम्हाला जे वाटेल सोपी पद्धत त्याने तुम्ही क्लीन करू शकता तांब्या पितळची भांडी. तर आता इथे बघा गडू पूर्ण क्लीन झालेला आहे आतून. आता मी तुम्हाला पाण्याने वॉश करून दाखवते. पाण्याखाली पहिला तो धुवून घ्यायचा आहे स्वच्छ आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला स्क्रबरने डिशवॉशर क्लीनर जे असतं ना, तर त्याने आपल्याला क्लीन करून घ्यायचं आहे, म्हणजे एकही डाग नंतर पडणार नाही. तर आता पहिलं वॉश करून घ्यायचं आणि त्यावर पुन्हा आपल्याला स्क्रबरने असं क्लीन करून घ्यायचं आहे. तर मी एकदाच फिरवलं, अजिबात डाग असा राहत नाही आणि हातही खराब होत नाही आपले. पितांबरीने काय होतं, भांड्यांना खूप डाग पडलेले असतात आणि पितांबरी खूप चोळावी लागते आपल्याला भांड्यांना, आणि चोळल्यानंतर आपल्याला बघा हातांना तळ हाताला असे चिरा रॅशेस पडतात आणि काळे हात होतात, असे काळसर डाग पडतात हातांना सुद्धा, हात खराब होतात आपले पितांबरीने. त्यामुळे पितांबरी वापरायची गरज पडणार नाही तुम्हाला. ह्या पावडर किंवा ह्या दह्याचा असा वापर केला तर तरी तुमचं काम अगदी सोपं होऊन जाईल. तर आता बघा क्लीन करून घेतलेलं आहे मी. तर मी अशीच तुम्हाला दुसरी ट्रिक दाखवते पावडरची. तर आता इथे मी एका प्लेटमध्ये 1 चमचा पावडर काढून घेतली. 1 चमचा पावडरमध्ये खूप सारी भांडी आपल्याला क्लीन होतात. आता ही सगळी भांडी मी एका चमच्यामध्ये साफ करणार आहे बघा. फक्त थोडीशी पावडर घ्यायची, 1 2 3 थेंब पाण्याचे टाकायचे आणि लगेच क्लीन होते बघा. मी तुम्हाला दाखवते बघा. तर फक्त मी एकदा चोळत आहे, तर बघा लगेच क्लीन व्हायला लागलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे तामण बघा पूर्ण क्लीन व्हायला लागलेलं आहे.
कितीही फार डाग राहू द्या तुमचे तांब्याच्या किंवा पितळेच्या हंड्यांवर वगैरे, कळशा असतात, भरपूर भांडी असतात काहींकडे, तर तुम्ही अगदी ही सोपी पद्धत वापरू शकता. तर हे बघा सहज निघालेलं आहे, हात पण खराब होत नाही. आणि एकदा पाण्याखाली धुवायचं आणि नंतर डिशवॉशर जे क्लीनर असतं ना लिक्विड, त्याने स्क्रबरने घासून घ्यायचं आहे, क्लीन करून घ्यायचं आहे, म्हणजे नंतर एकही डाग पडत नाही. आपण जेव्हा लिंबाचा वापर करतो ना तेव्हा खूप डाग परत पिवळसर डाग पडतात भांड्यांना. तर मी लिंबू वापरून बघितलेलं आहे, त्यामुळे आपल्याला पुन्हा जास्तीचं काम वाढतं क्लीन करायला. त्यामुळे ही ट्रिक तुम्ही वापरून बघा, अजिबात एकही डाग पडणार नाही नंतर वॉश केल्यानंतर. आणि व्यवस्थित सुकवून पुसायची सुद्धा गरज पडणार नाही तुम्हाला कॉटनच्या फडक्याने. अशी सुकवली ना तरी त्याला एकही डाग नंतर पडत नाही. तर आता इथे मी सगळी भांडी क्लीन करून घेते आहे. आता हे मी पाण्याखाली वॉश केल्यानंतर पुन्हा डिशवॉशर क्लीनर लिक्विड आपल्याला घ्यायचं आहे आणि स्क्रबरने असं फिरवायचं आहे. आणि एकदा वॉश केलं ना की परत त्याला हात लावायचा नाही आहे, ते आपोआप सुकल्यानंतर त्याला एकही डाग पडत नाही. तर आता गुढीपाडवा आला आहे, तांब्या पितळेची भांडी आपल्याला साफ करावी लागतात, देवाची भांडी, तर तुम्ही अशी ही ट्रिक वापरू शकता. तर इथे बघा तुम्ही ताम्हणाला एकही डाग दिसत नाही आहे. तर आता मी सगळी भांडी साफ करून घेतलेली आहे. तर तुम्ही बघता इथे बघा स्वामींचा जो लोटा आहे छोटा, गडू, तामण किंवा देवाचं ताट आहे, घंगाळं देव धुवायचं, तर हे सगळी मी तांब्याची कळशी हे सगळं क्लीन करून घेतलं फक्त एका चमच्यामध्ये. एक चमचा पावडर घेतली, एका चमचा पावडरमध्ये एवढी सगळी भांडी मी क्लीन केलेली आहे. तर अशी ही ट्रिक तुम्ही वापरून बघा आणि कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा, बाय बाय. व्हिडिओ आवडले जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका आणि तांब्या पितळेची भांडी साफ लवकर करून घ्या.